ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. वाळू चोरी प्रकरणी दोघांना एक वर्षाचा कारावास. तालुक्यातील बासंबा पोलीस ठाण्याअंतर्गत कळमकोंडा शिवारात वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टर चालकास एक वर्ष साधा कारावास व प्रत्येकी दोन हजार रुपये दंडाच्या शिक्षेचा निर्णय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आय जे ठाकरे यांनी मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला दिला आहे. बासंबा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बासंबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मदन गव्हाणे, जमादार शेळके यांचे पथक चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी गस्तीवर होते. यावेळी टाकळी ते कळमकोंडा मार्गावर ट्रॅक्टरमधून वाळू वाहतूक केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी कळमकोंडा शिवारात ट्रॅक्टरची तपासणी केली असता त्यात वाळू आढळून आली. याबाबत पोलिसांनी चालक सुधाकर गंगावणे व संदीप गंगावणे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी खेड येथून वाळू आणल्याचे सांगितले. यावरून पोलिसांनी सुधाकर गंगावणे व संदीप गंगावणे यांच्याविरुद्ध बासंबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मदन गव्हाणे, कैलास गुंजकर यांच्या पथकाने अधिक तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले होते. सदर प्रकरणात सहा साक्षीदार तपासण्यात आले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने ट्रॅक्टर चालक सुधाकर गंगावणे व संदीप गंगावणे यास प्रत्येकी एक वर्षाचा साधा कारावास व प्रत्येकी दोन हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे विशेष सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट जी के जगताप यांनी काम पाहिले.